आला देवा वेळेचा सनेव आला, देवा वेळेचा सनेव आला दिवाळी.
तुम्ही आगाशी
दिवा लावावे, तुम्ही आगाशी दिवा लावावे, तुम्ही आगाशी.
माझ्या रागुला
बोल येती वे धनी वाड्याला झालाय नवा वे धनी वाड्याला.
या ग दिवाळीच्या सणावे
तुम्ही आगाशी दिवा लावावे, तुम्ही आगाशी.
दिवा वाऱ्याने झोक खातू
दिवा वाऱ्याने
झोक खातू
दिवा वाऱ्याने.
असा साळूच माझ्या बाळवे
मामा शेजारी
बाचा नातू
मामा शेजारी.
या ग दिवाळी मन दिवशी
व नानी शेजारी व नानी शेजारी.
लावा करी नानी शेजारी लावा कळी
व माझ्या वशा
बदवाची
व माझ्या वशा.
बारा महिन्याची
काडामळी व बारा महिन्याची काडामळी व बारा महिन्याची. अग बया माझी
यान बोलती याव
बारा महिन्याची
काडामळी व
बारा महिन्याची.
इग दिवाळी मन दिवशी व
माझ्या ताटावी
मंदी काही व
माझ्या ताटावी.
बया गवळण माझी बाई वर बगी गोप्यात, माझी बाई वर
बगी गोप्यात.
या ग दिवाळीच्या सणाव
माझ्या ताटावी
मंदी क्याळव
माझ्या ताटावी.
माझ्या ताटावी मंदी केळव
बया माझीला
बोल येते
व बया माझीला. वळती तुझी बाळ तुझी बाळ वळती तुझी बाळ तुझी बाळ.
या ग दिवाळी मन
दिवशी मन दिवशी, दिवाळी मन दिवशी मन दिवशी.
या ग अग दिला इसार
कडीला कडीला लाय, दिला सार कडीला कडीला लाय.
मास बाय
मी वाळती वाळती, बंधू संगट वडीला वडीला लाय. सया तुम्हाला सांगू किती, सांगू किती, बंधू संगट वडीला वडीला लाय.
या ग दिवाळी
मन दिवशी मन दिवशी,
इग चाट्याला
चाटी बोल चाटी बोल.
आज इकरा
उन्हाया रे उन्हाया रे, आज इकरा उन्हाया रे उन्हाया रे.
आणि भाऊ बहिणीचा
येणाया रे येणाया रे, बहिणीचा येणाया रे येणाया रे.
भाऊ या ग दिवाळी
मन दिवशी मन दिवशी,
या ग चाट्याला
चाटी बोल चाटी बोल.
आज इकरा
झाला भाऊ झाला भाऊ, आज इकरा झाला भाऊ झाला भाऊ.
इग बहिणीच्या
भावायाने काळ्या
कासाव्या नेल्या न उग
काळ्या कासाया.
इग चाट्याच्या दुकानात वर बंधू दोघ तिघ
बसला, वर बंधू बसला.
बया गवळण
माझी बोलव काढा पाताळ,
बहिणी जोगव
काढा पाताळ.
इग चाट्याच्या दुकानात वर
बंधू बसला,
बोळा राजा
वर बंधू बसला.
बाजब बहिणाई बाईचा
बाई वर उच घडीला,
हात आमचा
वर उच घडीला.
या ग चाट्याच्या दुकानात वर चाटी म्हणतो, कशा याला वर
चाटी म्हणतो.
या गावशान बंधू बोलव
बंधू
बहिणीला मायराला ग
नेतो बहिणीच्या. आला देवा वेळेचा सण बंधू घरेला पावई नाव, बंधू घरेला पावई नाव. आला पुराण पोळी चावय, आला पुराण पोळी चावय, आला पुराण पोळी चावय.
माझ्या वश बंधवाला नगडे
कापती केळी चावय, गड कापती केळी चावय. आला दिवाळीचा सण बंधू घरेला पावई नावय, बंधू घरेला पावई नावय.
बाय मी तळ्यात कशी
वाढून, बाय मी तळ्यात कशी वाढू, बाय मी तळ्यात कशी वाढू.
आला बशीत
जेवणार आला बशीत जेवणार वय, त्याला तळ्यात कशी वाढू. आला दिवाळीचा सण खाली जिलेबीवर लाडू वय, खाली जिलेबीवर लाडू वय.
बंधू घराला
पावई नाव, बंधू घराला पावई नाव, बंधू घराला पावई नाव. त्याच्या हाताला कशी धरू ग, त्याच्या हाताला कशी धरू वय, त्याच्या हाताला कशी धरू वय. अग तू बहिणाय माझ्या वायन बंधू नवत्या मेवई नाव, बंधू नवत्या मेवई नाव.
बंधू घराला
पावई नाव, ज्यान टाकती जला त्याला वय, ज्यान टाकती जला त्याला वय.
माझ्या
वश बंधवा लागला गादी ह्या वकिला लावय, लाल गादी ह्या वकिला लावय.
बंधू घराला
पावई नाव, सया मन त्या मला गावावय, सया मन त्या मला गावावय. सया तुम्हाला सांगू किती वसया, तुम्हाला सांगू किती वय, सोप्या बसला बघा जावावय, सोप्या बसला बघा जावाव, सोप्या बसला बघा जावावय, सोप्या बसला बघा जावावय.
आला दिवाळीचा सण बंधू घरला पावई नावय, बंधू घरला पावई नावय. या गशा जागर वाईन कर घर जातायाची वय, कर घर जातायाची वय. माझ्या वश बंधवाला सव चाळीच्या भातायाची वय, सव चाळीच्या भातायाची वय.
बंधू
घरला पावई नान बंधू घरला पावई नावय, घरला पावई नावय.
बंधू ज्यान टाकतीच
कराच व जाने टाकतीच कराच वय, जान टाकतीच कराच वय. माझ्या वशा बंधवाच गयन अवचित पाकराच वय, यन अवचित पाकराच वय.
बंधू घराला
पावई नाव माझ्या द्रव बीजाला कडी वय, माझ्या द्रव बीजाला कडी वय.
सया मला या बोल
त्या त्या तुमच्या वशा बंधवाची वय, तुमच्या वशा बंधवाची वय. टाप झाडत आली शिंगीन, टापा झाडत आली शिंगी वय, टापा झाडत आली शिंगी वय.
बंधू घराला
पावई नाव बंधू घराला पावई नावय, बंधू घराला पावई नावय.
दादा म्हण तुझा
तू रातू दादा म्हण तुझा तू रातू वय, दादा म्हण तुझा तू रातू वय.
असा वशा माझा
बंधू वड सांग तुझ वात वावय, वड सांग तुझ वात वावय.
बाय मी सयाला
बोल येते न बाय म्या पोळ्याला ठेवला तवावय, बाय म्या पोळ्याला ठेवला तवावय.
बंधू घराला
पावई नाव बंधू घराला पावई नावय, घराला पावई नावय.
बंधू आली सायकल दारा
दाया देव आली सायकल दारा निटवय, आली सायकल दारा निटवय.
सया तुम्हाला
सांगू किती व मला उसन वाडा पिटवय, मला उसन वाडा पिटवय.
दुरु या दिवा बिळीच्या
सणाव, दिवा बिळीच्या सणाव,
बंधू
अजून नाही आलाव संत सखूबाई वय, बंधू अजून नाही आलाव संत सखूबाई वय.
माझा
वश बंधू बोलव, वश बंधू बोलव, गेलो सोना बिराच्या आई व संत सखूबाई व, गेलो सोना बिराच्या आई व संत सखूबाई व, गेलो सोना बिराच्या आळी व सोना बिराच्या आळी व. जोड काप्याचा झाला नाही व संत सखूबाई व, जोड काप्याचा झाला नाही व संत सखूबाई व.
माय दिवाबिळीच्या
सणाव, दिवाबिळीच्या सणाव,
बाय मी
माया बिरला जाती व संत सखूबाई व, बाय मी माया बिरला जाती व संत सखूबाई व.
कुण सांगती
दगडाची व, सांगती दगडाची व,
कुण
सांगती दगडाची व संत सखूबाई व, कुण सांगती दगडाची व संत सखूबाई व. माझ्या अवश्य बंधवाची व, अवश्य बंधवाची व, दारी चौकट बिगडाची व संत सखूबाई व, दारी चौकट बिगडाची व संत सखूबाई व. या ग देवा बिळीचा सणाव, देवा बिळीचा सणाव, या ग माया बिराच्या वाटव संत सखूबाई व, या ग माया बिरच्या वाटव संत सखूबाई व. माया बिरच्या वाटव, माया बिरची वाटव, कोण सांगती लिंबायाची व संत सखूबाई व, कोण सांगती लिंबायाची व संत सखूबाई व. माझ्या वश बंधवाची व, अवश बंधवाची व, दारी चौकट भिंगायाची व संत सखूबाई व, दारी चौकट भिंगायाची व संत सखूबाई व.
इग दिवा बिळीचा सेनाव दिवा बिळीच्या सेनाव या ग माया बिरीच्या वाटव संत सखुबाई व या ग माया बिरीच्या वाटव संत सखुबाई व.
माया बिरला
खून सांगती पांदीची व सांगती पांदीची व माझ्या वशा बंधवाची व संत सखुबाई व माझ्या वर्षा बंधवाची व संत सखुबाई व.
ते माझ्या
दारी चौकट चांदीची व चौकट चांदीची व दारी चौकट चांदीची व संत सखुबाई व दारी चौकट चांदीची व संत सखुबाई व.
दारी दारी मायार एवढं केलं
एक माया बिरच्या वाटव माया बिरच्या वाटव इग माया बिरची वाटव संत सखुबाई व या माया बिरची वाटव संत सखुबाई व.
हिगा
कोणी काढल्या न कशाची व काढल्या न कशाची व माझ्या वशा बंधवाची व संत सखुबाई व माझ्या वशा बंधवाची व संत सखुबाई व.
कशाची कोण्या माझ्या
जोडी गरड पकशाची व गरड पकशाची व जोडी गरड पकशाची व संत सखुबाई व जोडी गरड पकशाची व संत सखुबाई व.
जोडी जोडी
इग दिवा बिळीच्या सेनाव माया बिरची वाटव हाई जाडाया जुडे पाची व संत सखुबाई व आई जाडाया जुडे पाची व संत सखुबाई व. इग वर्ष बंधवाची ग वर्ष बंधवाची व चाल हरणीच्या पाडसाची व संत सखुबाई व चाल हरणीच्या पाडसाची व संत सखुबाई व. इग देवा बिळीच्या सेनाव देवा बिळीच्या सेनाव या ग माया बिरच्या वाटव संत सखुबाई व या ग माया बिरच्या वाटव संत सखुबाई व.
अगं मायार एवढे
कुणी काढलं गलाया सव काढलं गलाया सव कुणी काढलं गलाया सव संत सखुबाई व कुणी काढलं गलाया सव संत सखुबाई व.
कोणी कोणी
बाबा बयाच्या गावा जायाव बयाच्या गावा जायाव मनी वाटला उलायास व संत सखुबाई व मनी वाटला उलायास व संत सखुबाई व.
मायर एवढं
केलं व मायाला एवढं केलं व
सया पुसत्या
वाट इलाव संत सखुबाई व सया पुसत्या वाट इलाव संत सखुबाई व.
माझ्या वश
बंद वानव अवश्य बंद वानव
चाटी
लुटला पेट इलाव संत सखुबाई व चाटी लुटला पेट इलाव संत सखुबाई व.
मायर एवढं केलं व
मायार एवढं केलं व
मला पुसत्यावर
आळी व संत सखुबाई व मला पुसत्यावर आळी व संत सखुबाई व.
माझ्या वश बंद
वानव अवश्य बंद वानव चाटी लुटला संध्याकाळी व संत सखुबाई व चाटी लुटला संध्याकाळी व संत सखुबाई व.
बंधू घेतो या लुग
इडव घेतो या लुग इडव
आतरे समी
काडी काडी व संत सखुबाई व समी काडी काडी व संत सखुबाई व.
आतरे भाऊ भाऊजला बोलायती
व भाऊजला बोलायती व
नाही मी नेसत गाला
घडी व संत सखुबाई व नाही नेसत गाला घडी व संत सखुबाई व. याग देवा वेळेचे गीत व देवा वेळेचे गीत याग देवा वेळेचे गीत व देवा वेळेचे गीत आम्ही गातो या बनी बनी व गातो या बनी बनी आम्ही गातो या बनी बनी व गातो या बनी बनी. सोलापूर आमचा जिल्हा व पुर आमचा जिल्हा सोलापूर आमचा जिल्हा व पुर आमचा जिल्हा. सांगुल तया तालो एका व लतया तालो एका सांगुल तया तालो एका व लतया तालो एका. तालुक्याच्या या बाजूला व क्याच्या या बाजूला तालुक्याच्या या बाजूला व क्याच्या या बाजूला. लहान एवढ्या खेड्या याला वे एवढ्या खेड्या याला, लहान एवढ्या खेड्या याला वे एवढ्या खेड्या याला. हाई छोटस एवढे गाऊ ग छोटस एवढे गाऊ, हाई छोटस एवढे गाऊ ग छोटस एवढे गाऊ. गाववाडी आमचं गाऊ वे वाडी आमचं गाऊ, गाववाडी आमचं गाऊ वे वाडी आमचं गाऊ. तथा आम्ही राणा या रे वे आम्ही राणा या रे, तथा आम्ही राणा या रे वे आम्ही राणा या रे.